बार्शीत अन्न व औषध प्रशासनाच्या वतीने दोन दुकानांवर धाड टाकत 1.5 लाख रुपयांचा गुटखा जप्त करत दोन व्यापाऱ्यांसह 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अन्न व औषध प्रशासनाच्या पथकानं बार्शी इथल्या दोन दुकानांवर धाड टाकली असून या कारवाईत 1.5 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात दोन व्यापाऱ्यांसह 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून अन्न व औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त साहेबराव देसाई यांच्या पथकानं गुरुवारी बार्शी इथं कारवाई केली. या पथकानं बार्शी इथल्या लता टॉकीज शेजारील मेसर्स AH ट्रेडर्स व गणपती मंदिराजवळ असणाऱ्या मेसर्स गजानन ट्रेडर्स या दोन दुकानांवर धाड टाकली. या दोन्ही दुकानांमधून सुगंधी मसाला गुटखा आणि प्रतिबंधित अन्नपदार्थ जप्त करण्यात आले. या कारवाईत सुमारे 1,58,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणात रिजवान रहमान तांबोळी आणि किरण शंकर कल्याणी या दोन दुकानदारांसह इतर 5 व्यक्तींवर बार्शी पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई अन्न सुरक्षा अधिकारी चन्नवीर स्वामी आणि उमेश भुसे यांच्या पथकानं केली आहे.